तर बघा मित्रांनो, आरुषी मम्मीला बरं वाटत नाही, तर तिच्यासाठी आम्ही नारळ आणले. तर बघा किती नारळ घेऊन आलोय. काय रे आरू, मम्मीला बरं वाटत नाही ना? हां, मम्मीला नारळ आणले ना प्यायला. तर आता एवढे नारळ तिला प्यायला देणार आहे आपण. कशी नीट नाही होत ते बघतो आता आपण. चल आरू, अय आरू, मम्मीला घेऊन ये, थांब मी आलो, थांब आलो थांब. कुठे आहे गं? तुझ्यासाठी नारळ आणले. आता नारळ पिऊन डायरेक्ट नीट होऊन जाशील तू. चाल तेवढं नारळ काढून घे, चाल लगेच चाल, टाइमपास नको करू, उठ.
आले ना.
बाई आजारी आहे नाही का, तिला नारळ आणले, नीटच होईल आता ती. तिला नारळ आणले ते आता डायरेक्ट. हा मग काय द्यायचं तिला? हे बाय चालाय जीव नाही तिला, पाय चाल ना बाटा बाटा जराशी. ते दादू गाडीत बसलाय तिकून तिकून, तेव्हा तेव्हा ते आवाज येतो बाय.
काय रे,
नारळ आणले मम्मीला, खोलते.
चाल.
हां एवढे नारळ तो खायचे आता बरं का? खाशील का नाही? का आम्ही खाऊ? हं का रे आरू, आपण पण खायचे नारळ. मम्मीला पाणी द्यायचं त्याची मला आपण खायचे. हां हे बाय सहा नारळ आणले.
तुला प्यायचं का नारळ पाणी? मग प्यायची याच्यातले
मग फुल भरेले ते सगळे पाण्याचेच आणले, पाण्याचेच आणले.
हालत सुद्धा नाही. मला आणायचं नाही,
मलाही राहते ना मग त्याच्यात पाण्याचे कवळे नारळ मानले हो.
कवळ्या याच्यात ते राहते एवढी मळई.
राहते राहते. घे बाहेर चल. हालून पाहते पाणी काय, पाण्याचं नारळ हलत राहतं का ना?
मग आपण विकत घेतो ते कसं हालत नाही.
आयला हुशार बाई आहे तू. तेवढेच लागत आहे का तुला दोनच?
नाही एवढे ना आणता येणार.
मग
त्यामुळे ते आरू येऊ राहिलं, त्याला घेऊ का नारळ घेऊ?
ते नारळ घेऊन जाय, मी त्याला घेऊन. चला आरू चल. हा चाल ना, मम्मी बाहेर जाईल, चाल ना. चला आता नारळ खाऊ आपण. हा नारळ खाऊ हा आपण नारळ. ए बी मम्मा बाय इथं बस. याची पॅन्ट बदल ग, मग ती केली त्यांनी पॅन्ट. <laughs> बस खाली नाचत बाय कस खुश झाला आरू. हा ना आरू, तुला नारळ पाणी प्यायचं ना? हां
हा.
चला घे काढून तेवढे. हा पटकन.
हा.